मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये आवाज उठवल्याने जत तालुक्यातील शेतकऱ्यांचे तूर, मूग, उडीद, भुईमूग, मका, बाजरी आदी सन 2023 ते 24चे प्रलंबित विमा नुकसान भरपाई अनुदान मंजूर करण्यात आले. सन 2023 ते 24मध्ये खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांनी तूर, मूग, उडीद, भुईमूग, मका, बाजरी आदी पिकांचा मोठ्या प्रमाणावर विमा उतरवला होता. परंतु पावसाने दडी मारल्याने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. शेतामध्ये पेरणी केलेले संपूर्ण पीक वाया गेल्याने शेतकरी हवालदिल झाला होता. पीक विमा रक्कम मोठ्या प्रमाणावर थकीत होती. जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम तातडीनं मिळावी म्हणून सभागृहासमोर मागणी केली. या मागणीची दखल घेऊन आज जत तालुक्यातील जवळपास 1,44,000 शेतकऱ्यांना जवळपास 61 कोटी 29 हजार इतकी रक्कम शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आली असून शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम वर्ग करण्यात आली आहे. ऐन मशागतीच्या वेळी नुकसान भरपाई रक्कम मिळाल्याने शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे.